दोनशे सहा कोटी रुपयांच्या चिक्की खरेदी घोटाळ्याच्या प्रकरणात एसीबीनं महिला आणि बाल विकास मंत्री पंकजा मुंडे यांना क्लीन चिट दिली आहे. लाचलुचपत विभागानं या प्रकरणाचा रिपोर्ट अतिरिक्त गृह सचिवांना पाठवलाय, ज्यात पंकजा मुंडे यांच्यावरचे आरोप सिद्ध होऊ शकले नाहीत असे तसे पुरावे तपासात मिळाले नसल्याचं स्पष्ट करण्यात आलंय. पंकजा मुंडे यांनी आपल्या मर्जीतल्या ठेकेदारांना वस्तू खरेदीची चोवीस कंत्राटं वाटल्याचा आरोप होता. आता त्यांना क्लीन चिट मिळाली.
आम्ही जे करतोय ते मुलांना केंद्रबिंदू मानून ठेवतोय. लहान मुलांच्या तोंडचा घास खाण्याचा आरोप माझ्यावर झाला, याच्या मला खूप आंतरिक त्रास झाला, पण मी लढायचं ठरवलं आणि जे सत्य आहे ते शेवटी बाहेर आलं. एसीबीतनंही बाहेर आलं आणि सुप्रीम कोर्टाने सुद्धा आमच्या निविदा योग्य ठरवल्या. म्हणजे कुठेतरी ह्या सगळ्या केवळ माझी बदनामी करण्याचं षडयंत्र किंवा माझा राजीनामा मागण्याची सुपारी हे असं ह्याच्यातनं उघड झालेलं आहे.
अँटी करप्शन ब्युरोनी कुठल्याही प्रकारची चौकशी न करता महिला बाल कल्याण विभागाचे प्रधान सचिव यांच्या अहवालावर हा क्लीन चिट दिलेला आहे. म्हणजे भ्रष्टाचाराला संरक्षण कसा होते हे एक मोठा उदाहरण आहे.
नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान सभापती आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी खासदार देविदास पिंगळे यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं अटक केली आहे. सत्तावन्न लाखांच्या नोटा जप्ती प्रकरणी पिंगळेंवर ही कारवाई करण्यात आली आहे. पंचवीस ऑक्टोबरला बाजार समितीची सत्तावन्न लाख रुपयांची रोकड जप्त करण्यात आली होती. जप्त करण्यात आलेली रक्कम कर्मचाऱ्यांच्या विविध भत्त्याची असल्याचा आरोप करण्यात येतोय. त्यामुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं पिंगळेंविरोधात गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली आहे. दरम्यान प्रतिज्ञापत्रावर सही करण्यासाठी कर्मचाऱ्याला धमकावल्याप्रकरणी देखील पिंगळेंवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नाशिकच्या सिडको परिसरात राहणाऱ्या पाच वर्षाच्या चिमुकलीचा बाल्कनीच्या दरवाजाला धडकून मृत्यू झालाय. वावरेनगर परिसरातील लक्ष्मी निवासमध्ये राहणारे देवयानी धोगडे ही चिमुरडी सोमवारी रात्री घराच्या बाल्कनीत खेळत होती. खेळताना अचानक तिचा तोल गेला आणि बाल्कनीच्या दरवाजाला ती जोरात धडकली. या तिच्या डोक्याला जोरदार मार लागला आणि ती जागीच बेशुद्ध होऊन खाली पडली. तिला तातडीनं रुग्णालयात दाखल केलं असता डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. मुंबईतील राम मंदिर रेल्वे स्टेशनचं आज दुपारी चार वाजता रेल्वे मंत्री सुरेश प्रभू यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. या कार्यक्रमाला उत्तर प्रदेशचे राज्यपाल राम नाईक, सुभाष देसाईंसह अन्य नेते उपस्थित राहणार आहेत. गिरगावातल्या वैद्यवाडीतील विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर न तोडण्याचे आदेश हायकोर्टाने दिले. हे मंदिर प्राचीन असून त्याचं जतन करण्यात यावं असं हायकोर्टाने सांगितलंय. कोठारी बिल्डरला हे मंदिर पाडून त्या जागी टॉवर उभा करायचा होता.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल सारंगखेड्याच्या घोडे बाजाराला भेट दिली. यावेळी मुख्यमंत्र्यांनी अश्व प्रदर्शनाचं उद्घाटन केलं. तसंच मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उत्तर महाराष्ट्र रत्नगौरव पुरस्कारांचं वितरण करण्यात आलं. यावेळी पर्यटन मंत्री जयकुमार रावल देखील उपस्थित होते. दरम्यान सारंगखेड्यात जागतिक दर्जाचं अश्व संशोधन केंद्र आणि संग्रहालय उभारू असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं. महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाच्या वतीनं आयोजित सारंगखेडा चेतक महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. काही दिवसांच्या विश्रांतीनंतर राज्यात थंडीची लाट पुन्हा एकदा परतली आहे. उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यातल्या काही जिल्ह्यांमध्ये तापमानाचा पारा थेट आठ वर येऊन पोहोचलाय. परभणीत सर्वात कमी म्हणजे सात पूर्णांक दोन अंश सेल्सिअस एवढ्या तापमानाची नोंद झाली आहे. त्या खालोखाल नाशिकच्या निफाडमध्ये सात पूर्णांक चार अंश सेल्सिअस, अहमदनगरमध्ये आठ अंश सेल्सिअस एवढ्या निच्चांकी तापमानाची नोंद झाली आहे. विदर्भातल्या वर्ध्यातही पारा दहा अंशांवर गेल्याचं चित्र आहे. लेखक आसाराम लोमटे यांना साहित्य अकादमीचा पुरस्कार जाहीर झालाय. लोमटे यांच्या आलोक या लघुकथा संग्रहाला साहित्य अकादमीकडून मराठी भाषेसाठी दिला जाणारा पुरस्कार घोषित करण्यात आलाय. बावीस फेब्रुवारीला या पुरस्काराचं वितरण होणार आहे. एक लाख रुपये रोख, ताम्रपत्र आणि शाल असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. दिल्लीत झालेल्या पत्रकार परिषदेत साहित्य अकादमीनं यावर्षी दिल्या जाणाऱ्या पुरस्कारांची घोषणा केली आहे. मुंबईतल्या पायधुनीमध्ये काल रात्री साडे अकरा वाजता नेमुना नावाच्या इमारतीला आग लागली. अग्निशमन दलाच्या चार गाड्या आणि तीन वॉटर टँकरनं ही आग अर्ध्या तासाच्या आत आटोक्यात आणली. आगीत अडकलेल्या सहा जणांना अग्निशमन दलाच्या जवानांनी सुखरूप बाहेर काढलं. अद्याप तरी या आगीत कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाल्याचं वृत्त नाहीये. गोंदियामध्ये काल बिंदलथाट हॉटेलला लागलेल्या आगीत सात जणांचा मृत्यू झालाय. सहा तासांच्या अथक प्रयत्नानंतर ही आग आटोक्यात आणण्यात आली. तर अग्निशमन दलाच्या जवानांनी एकूण अकरा जणांचे प्राण वाचवलेत. सकाळी साडेचारच्या सुमारास बिंदलथाट हॉटेलमध्ये आग लागली होती. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याची शक्यता वर्तवण्यात येते. दुर्घटनेच्या दरम्यान आठ ते दहा सिलेंडरचे स्फोट झाल्यानं आगीचा भडका उडाला. दरम्यान आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी हॉटेलमध्ये पुरेशी साधनं नसल्याचं उघड झालंय. शीना बोरा हत्या प्रकरणी सीबीआय विशेष कोर्टात आज सुनावणी होणार आहे. इंद्राणी मुखर्जींनी आपल्या वडिलांच्या अंत्यविधीसाठी कारागृहातून बाहेर सोडण्याची विनंती केली आहे, परंतु सीबीआयनं त्याला विरोध केला आहे. शीना बोरा हत्याकांडात इंद्राणी मुखर्जी ही प्रमुख आरोपी आहे.